नुकताच श्रावण संपत आलेला. ऊन पावसाचा खेळ चालूच होता. कधी लख्ख ऊन तर कधी ढग दाटून पावसाच्या सरी बरसत होत्या. अशा सुंदर वातावरणात पावलं वळली ती सह्याद्रीच्या घाटमाथ्याकडे आणि शोध सुरू झाला कातळ माथ्यावरून खाली झेप घेत पडणाऱ्या सुंदर जलधारांचा, नवनवीन धबधब्यांचा. तर आज आहे रविवार, आज घरी होतो. घरी थांबावं म्हणलं जरा, शेतात कामं होती ती उरकलेत. पण वातावरण एवढं भारी झालं की मागं तुम्ही आकाश बघू शकताय, मस्त निळस आहे झाड एकदम. तर बरेच फोन फिरवले, त्यातला अक्षय भावा आपला आलाय पुण्यातून. तर आपण आज थोडं एक्सप्लोअर करायला जाऊ, मस्त ऑफबीट एक्सप्लोरेशन असेल आपलं. धबधबे बघायचा प्लान आहे, बघूयात थोडी शोधाशोध करून जरा नवीन धबधबे गावतात का. चला चला, अक्षय भाऊ आलेत आपले पुण्याहून, आता आपण निघूयात. वरती निळशार आकाश, रस्त्याच्या दुतर्फा हिरवं रान, अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. आबाळ गबाळ खाण्यापेक्षा चांगली एक डझन केळं आणि सफरचंद बॅगेत भरली आणि गाडी घाटमाथ्याकडे ताणली. दोहो बाजूंना गजबजलेलं रान, त्यात मध्येच चरायला सोडलेल्या म्हशींनी आमचा वेग कमी केला. अक्षय, कसं वाटतंय रोडला? एकदम झाडे भरले रोड आहेत आणि मस्तच वाटलं राईडसाठी. आता जवळजवळ एक दीड तास झाला आपण ड्राईव्ह करतोय, अजून पोहोचलेलो नाहीये. मस्त ऊन पडतंय, आधीमध्ये वातावरण एकदम भारी आहे, पाऊस ऊन पाऊस ऊन. आज आपण धबधबे सापडले की मस्त ड्रोन उडू. चला. तोपर्यंत दुसरा बघून तरी बघ. पुढे जंगल पट्टा बघा कसला दिसतोय, पूर्ण डोंगरात आता धुका आलंय वरती आणि मस्त ऊन पडतंय. आता आपल्याला मस्त वॉटरफॉल दिसतील. थोडं ऊन थोडा पाऊस चालूच आहे. बघा सगळं लाल लाल पाणी, बराच पाऊस झाला या एरियात.
काय झालंय काय? पाऊस थांबलाय का इकडे आता? पाऊस थांबलाय काय म्हणलं?
पाऊस थांबलाय होय, भारी पाऊस. इथनंच फिराव, इथनंच फिरवतोय माघारी.
पडतोय? होय, चाललोय जरा धबधब्यावर.
वारा भारी त्यात, त्यांना फुटून निघतोय गुरुवाऱ्यानं.
हा हा आता काय गुराकडे आलाय काय?
फुटू पडताय होय.
<laughs> ते काय लागतंयच काही एनर्जीसाठी.
लागतंय.
<laughs> ये चला येतो जाऊन.
किती वाजल्यात?
हा आता वय आता वाजलेत सव्वा दोन.
सव्वा दोन झाल्या होय.
हा
आधी नेत नाही, आता म्हणलं टाईम होणार.
हा हा
पावसाची चार वाजता न्यावं लागतं.
चला येतो जाऊन जरा खाली, तिकडे जातोय मागे जरा. तर आपण आता पोहोचलेलो आहे सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर. मस्त वातावरण आहे, एकदम भारी. म्हणजे धुकं नाही काय नाही, नाही तर माथ्याला सगळं धुकं लागलेलं असतं. थोडं खाली जायला लागतं तर अवघड, आपल्याला क्लिअर व्ह्यू मिळतो. पण आज मस्त स्वच्छ सुंदर वातावरण आहे. आता आपण आधी या भागात घाटवाटा केल्यात, त्या करताना उन्हाळ्यात जास्त जाणवलं की बाबा इथं वॉटरफॉल असू शकतात, त्या अंदाजावर आपण एक्सप्लोरेशन करायला आलेलो आहे. तर बघूयात कसं मिळतंय आपल्याला. आईला गचपणात जायला गेला, मारला पाय. ये साईडला
इकडे तिकडे अरे.
ये, आता जाऊ दे बुट भिजव बुट. घाटमाथ्यावर जाताच भर्राट वारं आणि खालचा रिव्हर्स वॉटरफॉल त्याच्या पाण्याच्या मारेने आम्हाला चांगलं सडकून काढलं. ए रिव्हर्स वॉटरफॉल, पाणी बघ कसलं उडतंय खतरनाक. आपण याला समोरून जाऊ बघू, थोडंसं पुढे जाऊ आणि मग तिकडून बघू. पाऊस आलाय, थोडंसं अजून पुढे जायला लागेल. तिकडून आपल्याला वॉटरफॉल दिसेल तो समोरून एकदम. पाऊस लेगा सराय जोरात. पूर्ण पाणी वाऱ्यामुळे वरती येते बघा, रिव्हर्स होतोय त्याचा. पूर्ण एका साईडला दरी आहे, त्यामुळे जास्त रिस्क नाही घ्यायची. इथून दिसतोय मस्त आपल्याला वॉटरफॉल. दोन टप्प्यात पडतोय, बराच मोठा आहे अख्खा, म्हणजे ना माथ्यावरून डायरेक्ट पदरात एवढा मोठा आहे तो. दोन टप्प्यात आपल्याला एक टप्पा दिसतोय फक्त इथून. थोडं पुढे जाऊन या आडवाटेवरच्या धबधब्याचा आनंद घेतला. धबधबा दोन टप्प्यात खाली झेपावत होता. ते अगदी कड्याच्या टोकाला जाऊन पाहायला मिळालं. अगदी थोड्याच वेळात होत्याचं नव्हतं केलं या दुख्याने. पूर्ण व्हॅलीतून सगळं वरती धुकं आले. अरे यार, जाईल माथ्यावर, बरंच वार आहे त्यामुळं हे बघा परत परत जायला लागले बाजूला. समोर सह्याद्रीच्या मुख्य रांगेत अजून एक धबधबा दिसला. तो सुंदर नजारा थोडा वेळ डोळ्यात साठवत घाटमाथ्यावर बैठक मारली. बाबा आले कुठून? गुरं चरायला आले येऊन तरी. नमस्कार. मग पाऊस थांबलाय ना बरेच दिवस झाला आता?
नाही, चालू आहे पाऊस, थांबला कुठला आजच्याला जरा कमी आहे.
कुठं पाणी कमी आहे वड्याला? नाही तर मागे एकदा आलो लय पाणी होतं, पार लाल लाल नुसतं.
वड्याला पाणी लय कमी. आता जरा कमी आहे तसा थोडा थोडा कमी आहे.
हा तेच ना. गुरं आणलेत का आत्ताशी आणलेत का सकाळपासून आहेत?
नाही, आत्ता आलो इथं, आत्ता चालू आहे इथं, अर्धा तास झाला.
होय. हां हां, लयच दुःख आला आता.
हम्म, दुकान लय उशीर उघडं होतं.
नाही होतंय मोकळं, हे काय लगेच मोकळं होतंय.
हम्म.
आलो फिरत फिरत जरा म्हणलं धबधबा बघायला यावं.
गाव कोणचं आपलं?
गाव आमचं बोर.
बोर का?
हो,
बोरला कुठं राहता?
बोरचं विंग.
विंगचे का?
हा, पूर्ण क्लिअर झालंय, धुकं येतंय, क्लिअर होतंय, असं चालू आहे आता. पाणी बघा ते धबधब्याचं कसं वरती येतंय सगळं वाऱ्याने. फुल रिव्हर्स झालंय, रिव्हर्स. आता एक वॉटरफॉल बघून झालंय, आता आपण जाऊ थोडंसं अजून एक्सप्लोर करू, काय मिळतंय का बघू. चला अक्षय शेठ. दीड दोन तासाची पावसात भिजत परत एक मस्त राईड मारल्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या वॉटरफॉल एक्सप्लोरेशन मोहिमेच्या दुसऱ्या डेस्टिनेशनला. गावात थोडी विचारपूस केली, पण तिकडं जायला वाट नाही, नका जाऊ असं म्हणल्यावर आमची निराशा झाली. तरी अक्षाला बोललो आता आलो एवढ्या लांब तर ट्राय तर करू, आणि लागलो वाटेला. तर आता आपण आलो एका मॅपवर बघत बघत, ते वाटतंय थोडंसं असं काहीतरी बघूया. थोडं गच पण आहे, लय अडचण आहे, लय अडचण आहे. कसं तरी आम्ही वाट काढत काढत चाललोय. पुढं अजिबात वाट नाही, त्यामुळे तर माघारी फिरलोय आम्ही. वरती जाऊन परत अजून बघतो थोडं. बरंच गचपण आहे, बरंच गचपण आहे. आता कशी तरी वाट काढत आम्हाला खाली जायचंय. तेव्हा आपल्याला त्या धबधब्याचा व्ह्यू मिळेल. जोरदार पाऊस आलाय, जोरदार एकदम. मध्येच अडकले एका ठिकाणी. अजून वाट बघायची आपल्याला वॉटरफॉलकडे जायला.
अक्षय साहेबांच्या बायकोने मस्त लाडू दिले बघा, फुल एनर्जी, एनर्जीचा सोर्स.
ड्रायफ्रूट
आज थोडं खातो, लय भुका लागलेत. Thank you वहिनी. पूर्ण व्हॅलीत दुखाले. आता ड्रोन आणलाय आज,
पण उपयोग होणार नाही.
एवढं वार आहे बेकार की काय उडावताच येणार नाही. आपल्याला व्ह्यू दिसतोय का नाही हे महत्वाचं आहे. आता वॉटरफॉलच्या खाली गेल्यावर वातावरण स्पष्ट झाले, एक नंबर. हे बघा खतरनाक नजारा, वॉटरफॉल खाली आहे. अरे यार लय गवत आहे. हे अक्षय हळूहळू या. ते बघा अजून थोडंसं आपण पुढे जाऊ म्हणजे आपल्याला व्यवस्थित व्ह्यू मिळेल त्याचा. पूर्ण व्हॅलीत धुकं यायला लागले आता, लय अडचण आहे बघा, काय वाट अशी नाही अजिबात. आड वाटेवर भटक्यांना मिळणार आहे असं एकांत सुंदर सुख. जोरदार वारा आलाय व्हॅलीमध्ये. तीनही बाजूंनी डोंगराने वेढलेल्या दरीने एका सुंदर धबधब्याला जन्म दिलेला. आत्ताच झालेल्या जोरदार पावसाने धबधब्याचं पाणी गढूळलेलं. कातळकड्यांना चिरत दोन टप्प्यात या जलधारा खाली झेपावत होत्या. दरीमध्ये अडकून पडलेल्या धुक्याला जोरदार वारं अलगद पुढे सरकवत त्या सुंदर धबधब्याचं दर्शन आम्हाला मध्येच घडवत होत्या. आणि हा खेळ पुढे पुढेही बराच वेळ चालू राहिला. मध्येच श्रावण सरी बरसून वातावरण स्वच्छ करत होत्या.
आता व्हॅलीत पूर्ण धुकं आले आणि जोरदार पाऊस, त्यामुळे आता आता आपण परत माघारी निघालोय. बराच वेळ थांबलेलो. तर जाताना थोडं दुसऱ्या वाटाची दुसरी वाट बघतोय जरा. शेवाळलेलं आहे सगळीकडे. आता अडचणीतून जाण्यापेक्षा वेगळ्या वाटेने जावं. तर हा जो आपण दुसरा वॉटरफॉल बघितला त्याला बराच वेळ लागला, म्हणजे वाट अशी नव्हतीच प्रॉपर, बरंच अडचण होती. आम्ही काठ्या मारत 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 कसं तरी गेलो आतमध्ये, कसं तरी कसं तरी सह्य माथ्यावर गेलो आणि मग तिथून तो आपल्याला नजारा भेटलाय. असंच तुम्हाला सहज सोप्या रीतीने काय मिळणार नाही. आणि एवढ्या अडचणीतून आम्ही जाऊन म्हणजे एवढे खास्ता खाल्ल्या त्याचं फळ आम्हाला तिथं जाऊन मिळालं. एवढा सुंदर असा वॉटरफॉल आम्हाला बघायला मिळाला. आता आपण बघू पुढं काय मिळतंय का, नाही तर आपल्या घराचा रस्ता धरू. आज नेमका श्रावण संपलाय, आज अडकं मोडायच पाहिजेत. कुठेतरी थांबून मस्त मटण खायचंय बराच दिवस. आता श्रावण पाळलेला आहे, एक महिना झाला, बघू आता.
एका महिन्यानंतर.
चला, दरवेळीप्रमाणे आगाळ बगाळ खाण्यापेक्षा आम्ही आपलं केळं आणि फळंच आणत असतो ट्रेकला. आता भुका लागल्यात, हे एक डझन केळं संपवतो, मग आपण निघू. घ्या घ्या केळं घ्या बाबा, या.
त्याचं आम्ही बूट पाहिलं.
चांगली काळी पकडली हा, एक पांढरी दिसती या.
पांढरी एक एक काळी न्यायच्या पिशवीत घालून
हे आता काय बाजू नाही, आता ती एवढं लांब नाहीच परिणाम मारायची ती.
भाजून बिजून खायचे असेल तर. रामकृष्ण गेलो गेलो.
खेकड्याला गेलेला काय? हा हा घेस दे ना ती सगळीच सफरचंद फक्त काय नाही असू दे, आता आम्ही चाललोय घरी आता.
घे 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 घे. होय.
हम्म मामा चला जाऊ का मग आता?
चला, त्या-
हो चालेल. चला मामांना थोडी मदत करूया आपण, पुढच्या वाडीत सोडू. तुम्ही चालत येता होय मग? मधून वाट नाही हवी मामा, बसा मधी. हा तेच तेच असू द्या.
आलो ना आता परत कवा.
हो, नक्की घरी येणार चहा प्यायला.
हा.
तुमची मामी म्हणताय.
कंटाळा खाली आला
मी बरंच पुढे गेलो, पण तिथं लँडस्लाईड झाली आणि नेमकं जे सी बीचं काम चालू आहे रस्त्याचं, पायपा टाकायचं काम चालू आहे रस्त्यात, त्यामुळे परत माघारी फिरलोय. तर आता उशीर पण झालाय, म्हणून चला आपलं घराकडे जाऊ. तेव्हा आता घरी निघालोय. तर अशा प्रकारे आपण आज दोन वॉटरफॉल मस्त एक्सप्लोअर केले, Unexplored. भारी होता एक्सपिरियन्स, एकदम भारी. काय बोलशील अक्षय?
धमाकेदार. माझा पावसाळ्यातलं पहिल्यांदा तीन महिन्यानंतर एक नंबर नजारा होता.
बऱ्याच दिवसातून अक्षय आलाय.
<laughs>
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच ऑफबीट प्लेसेस, घाटवाटा, किल्ले अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच एखाद्या ऑफबीट प्लेस किंवा घाटवाटा घेऊन. धन्यवाद.